चला आता आपल्याला असेच सगळे कापून घ्यायचे आहेत मस्त, बिया वगैरे काढायच्या आहेत आणि मग या पद्धत करून घ्यायच्यात बघा. हे बघा टेस्ट सांगते कशी लागते, कारण मी कधी खात पण नाही ना, मी मी आता खाते बघा, ट्राय करते. हम्म.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
चला मंडळी, आता बघू शकता आम्ही कुठली रेसिपी करायला घेतलेली आहे मस्त. हे बघा मौदरांची रेसिपी, मौदर आहे. तर हे बघा कशा पद्धतीने साफ केले जातात बघा ते पहिला दाखव मला दाखवतो.
असं सोलायचं असं.
पहिला याची साल काढली जातात मस्त. चला मंडळी, हे बघा मौदर असे असतात, बघू शकता तुम्ही.
आता
मम्मीने मस्त सोलल्यात बघा. आता कापून घेईल पहिला. हम्म. हे बघा असे
असं बी असते तर काढायची बा अशी बघ.
काढायचे असते ना. हम्म. हे बघा दाखव, हा दाखव असे काढताना.
हे बघ बिया.
फणसासारखी आहे, फणसासारखी आहे ना बी बी बघा मंडळी कशी यायची.
हम्म, बिया असतात बघ अशा.
हा हम्म, काढ.
हे बघ याचं असं.
हे बघा अशी साफ करायला कापून घ्यायला लागतात ते. हे बघा कशा हटेल तर बिया. चला आता आपल्याला असेच सगळे कापून घ्यायचे आहेत मस्त, बिया वगैरे काढायच्या आहेत आणि मग या पद्धत करून घ्यायच्यात बघा. इथे जसं कापल्या मम्मीने अशी करून घ्यायच्यात आपल्याला. हे आहेत मौदरा. तुमच्या ह्याच्यात त्याला काय बोलतात कमेंट करा. हे बघा आपल्या ह्याच्यात मौदरा बोलतात, दुसऱ्यांचे नाव वेगवेगळे असतात ना.
बोलतात मराठीमध्ये मधुर.
काप. चला सगळे कापून झाल्यावर तुम्हाला दाखवते बघा मंडळी.
तर काय ते मधुरच सोलून
बघा मंडळी, मम्मीने जी मौदरे आपले म्हणजे कापून घेतलेले ना, हे बघू शकता तुम्ही. हे बघा तिने मस्त सगळे साफ वगैरे केले, बिया वगैरे काढल्या, कापून घेतल्या आणि मस्त आता गॅसवर उकली येतपर्यंत का एक किती शिजेपर्यंत थोडे आता उकली म्हणजे थोडी शिजून घ्यायच्यात आपल्याला.
सोलून हा उकाला घ्यायचा शिजत. हम्म. कलर बदलेल त्याचा
हा याचा कलर बघा आता असा कलर तुम्हाला दिसते ना, नंतर झाल्यानंतर तुम्हाला कलर दाखवते कसा येईल तो.
नंतर.
चला मंडळी, आपला कलर बदललेला आहे बघू शकता मौदरांचा.
नंतर भाजी.
आता आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे मस्त. चला पाणी काढूया. अशा पद्धतीने आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे मौदरांतला.
हा मग
हे बघा हे बघा, बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी मध मंडळी पद्धत असते. आता मम्मीची माझी सोप्यात सोपी आहे, कोणी कोणी खूप काय पण टाकतं त्याच्यामध्ये. तर आता आपण बघूया, प्रत्येकाची अलग अलग रेसिपी असते. हे बघा, बघू शकता मस्त.
हो, तो त्याच्यावर त्याच्यावर
चला बघा मंडळी, आता आपण घेऊया मस्त. हे बघा, उकडून घेतले मम्मीने असे मस्त. आणि पाणी वगैरे क्लीन पाणी एकदम काढायचं ना पूर्ण. हे बघा, अशा पद्धतीने पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि याच्यासाठी जे जे साहित्य लागतील ते तुम्हाला दाखवते बघा आता मी. हे बघा, इथे घेतलेले मस्त दोन कांदे, इकडे घेतले एक मोठा वाला टोमॅटो, इथे घेतले आहेत हिरव्या मिरची आपली नॉर्मल म्हणजे कमी तिखटवाली घेतलेली आहे दोन ना, तिखट आहे इथे घेतली आहे तिखट मिरची तीन ना, दोन ते तीन तिखट मिरची घेतली मम्मीने.
तिखट वाले. हम्म. तीन.
आणि इकडे टोमॅटो, इथे दोन कांदे घेतलेत कापून मस्त. आणि इकडे जो वाटण आपल्या आपल्याला ह्याच्यात लागणार आहे तो वाटण, आणि मसाले आपले राई जिरा मसाले, हळद आणि मीठ. तर चला, तर सगळ्यात पहिला मम्मी मस्त तेल टाकून घेतलं बघा मंडळी.
तेल टाकायचं पहिला दोन चमच.
किती, दोन चम्मच म्हणजे दोन डाव बघू शकता तुम्ही. बघा चम्मच तेल टाकून घेतलेले दोन. तर चला आता बघा मस्त कांदा शिजून घ्यायचा आहे मंडळी सगळ्यात पहिला. हे बघा मम्मीने मस्त कांदा शिजलेला आहे. आता आपल्याला पहिला कांदा शिजून घ्यायचा आहे ना. चला हे बघा, आता ना मम्मी याच्यामध्ये राई जिरा टाकून घेते. हे बघा, राई जिरा टाकून घेतलेला आहे मस्त. आपल्याला मस्त छान शिजून घ्यायचा आहे पहिला. हे बघा, हे बघा मम्मी थोडंसं मीठ त्याच्यात अगोदर टाकते, कारण की पटकन कांदा लवकर शिजला जाते मंडळी. बघा पटकन शिजेल, कारण की मिठाने पटकन कांदा सॉफ्ट होते. हे बघा, चला हे बघा मंडळी, आता मम्मीने मस्त त्याच्यात मिरची टाकून घेतली चांगली.
हा बटाटा.
हां टाक. हे बघा, आणि आपण एक मस्त मोठावाला मस्त बारीक चिरून घेतला टोमॅटो पण टाकून घेतला. आता चांगला पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे ना मस्त.
टाकलं. हम्म.
तर बघा कांदा, मिरची आणि टोमॅटो मस्त चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचा, आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे मंडळी. हे बघा
परतून मला हळद, मसाला.
शिजल्यानंतर ना हा पहिले शिजवा पहिला, लगेच काय नको करू.
हा, वाटण टाकायचं.
हे बघा मंडळी, आता मस्त आपलं सर्व टोमॅटो, कांदा, मिरची शिजून झालेला आहे मस्त. आता आपल्याला टाकलेले आहे मसाले.
थोडंसं बारकं ना हळद.
हां अर्धा चमच ना, हे बघा मंडळी अर्धा चमच हळद.
हं, अर्धा चमच हळद.
मसाला किती, हे बघा एक चमच मसाला टाकला मम्मीने आपला आगरीला तिखट मसाला.
एक चमचा टाकते. वाटण पण टाकायचं.
आणि आता त्याच्यामध्ये डायरेक्ट लगेच वाटण पण टाकायचं आहे ना. हे बघा मंडळी मस्त असं वाटण पण टाकून घेतलं आहे मम्मीने. हे पण चांगला मस्त मसाले परतून घ्यायचे आहेत आपल्याला, वाटण आणि मसाले. तर ते सगळे मस्त छानपैकी असे परतून घ्यायचे आहेत मंडळी. की प्रत्येकाच्या इकडे आहे ना बनवण्याची पद्धत अलग अलग असते मंडळी. नाहीतर बोलतात हे नाही टाकला ते नाही टाकला असं असते. कारण की आमच्या इकडची पद्धत अशी आहे, तर मग मम्मी अशी म्हणतात आता हे टाकायचं आपल्याला. हे बघा मस्त, हे बघा मंडळी असे मऊ टाकायचे मस्त छान. आणि सुकी भाजी ना, आम्ही सुकी भाजी करतोस ना, सुकी भाजी.
थोडंसं पाणी टाकते. हा, ग्रेवी.
हां हे बघा ग्रेव्ही थोडीशी घट्ट ग्रेव्ही ना, थोडीशी हलकीशी अशी ग्रेव्ही बनवेल मम्मी थोडी, बघू.
हम्म,
चला आता आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं याच्यात. चला हे बघा मंडळी, आता मस्त याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडासा पाणी टाकून घ्यायचं आहे बघा.
पाणी.
हे बघा म्हणजे बोलतात ना लिपचिप भाजी, थोडीशी थोडी हलकीशी अशी ग्रेव्ही. तर बघू शकता मंडळी, हे बघा आता आपली भाजी इथे वैरून झालेली आहे, म्हणजेच आता सर्व काही टाकून झालेले आहेत मसाले वगैरे. आता याच्यावर आहे ना फक्त आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. आणि किती मिनिटं वाट बघायची?
पंधरा मिनिटं.
दहा दहा पंधरा मिनिटं वाट बघूया मंडळी. तुम्हाला दाखवते बघा, मी झाकण दिला आता असा. चला आता तुम्हाला मी ही भाजी तुम्ही बघितलीच आहे अशी, तर तुम्हाला आता मी थोड्या वेळामध्ये भेटेन जेव्हा आपली भाजी रेडी होईल मंडळी तेव्हा.
आता शिजल्यावर.
चला तर चला मंडळी, इकडे बघू शकताय आपली मस्त आता मऊदराची भाजी रेडी आहे. ही बघा माझी मम्मी अशी बनवते, तुम्ही कशी बनवता नक्कीच कमेंट करा. हे बघू शकता, हे बघा भाजी मस्त मंडळी, आता थंड झाली ती मगाशीच बनवली मम्मीने. आता मस्त इकडे भाजी आपली झालेली आहे, बघू शकता हे बघा. तर मी आता ना चपाती बघा, हे बघा चपाती आहे, तर मी तुम्हाला टेस्ट पण करून सांगेल मंडळी. हे बघा थोडी ना मी अशी घासावर घेतले, तुम्हाला माहिती आहे ना आईला आणि माझी सवय आहे ती. हे बघा टेस्ट सांगते कशी लागते, कारण मी कधी खात पण नाही ना, मी मी आता खाते बघा, ट्राय करते. हम्म मस्त, एक नंबर. तर मंडळी तुम्ही सुद्धा ही वाली भाजी नक्की ट्राय करा. मम्मीने मस्त तुम्हाला सोपे सोप्या पद्धतीने भाजी बनवून दाखवली. तुम्हाला कशी वाटली माझ्या मम्मीची रेसिपी? लाईक शेअर करायला पण विसरू नका. हे टेस्टी झालेली भाजी आहे, मी पण कधी खात नाही मंडळी मोदराची भाजी, तर मी आज खाल्ली आणि मस्त पोट भरून जेवेन मंडळी आज. तर चला तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.